सांगू तुम्हाला, आमचा उन्हाळा बी वायपट गेला. उन्हाळ्यात बी पाऊस पडायलाय. आता आमची शाळा सुरू झाली ना, पाऊस पडायला ना, मी आमच्या मॅडमला म्हणणार आहे ऊन पडलं ना आम्हाला उन्हाळ्याच्या एक्स्ट्रा सुट्ट्या द्या.
होय मॅडम देते का तुला सुट्ट्या एक्स्ट्रा?
मला आवड.
आयला मग ऐक काय कर, अर्ज लिहून दे मॅडमला की आम्हाला उन्हाळ्या सुट्ट्या वाईपट गेल्या त्या पावसामुळं, आणि तुम्ही आहे का ना आम्हाला काय बी करा सांगू नका, ऊन पडले की सुट्टी द्या म्हणा शाळेला.
हा
हा मग आज सांग मॅडमला. हो हा बरं बरं चालतंय.
सांगतो.
चला तुम्हाला दाखवतो हे काय म्हणतंय आहे ना, बाहेर किती पाऊस चालू आहे तुम्हाला दाखवतो. चला. आणि आमच्या शेळ्या आहेत त्या शेळ्या पावसात भिजा लागल्या, त्यांना तरी थोडस आम्ही बारको आहे ना एक पत्र टाकून घर बनवले, तरी पण त्यात त्यांना जागा पुरत नाही. चला दाखवतो तुम्हाला. चला.
बघा कसला पाऊस चालू आहे बघा. मी तुम बघा शेळीचं घर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता बघूया चला. उगा आम्ही छोट बिट बनवलंय बघा, पत्र बित्र टाकून कसं बनवलंय बघा. बघा आमच्या शेळ्यांची कसली आपदा आहे बघा. शेळ्या किती भिजले त्या बघा, किती आपदा चालू आहे बघा. ते बघा किती भिजले त्या बघा. ह्याची दोन बाळ बी आहे ती
त्या त्यांना जागा पुरत नाही, एवढं कसं बसं केलंय आम्ही. बघूया.
बघा.
भिजून भिजून थंडीनं काकडून गेली आहे बघा आमची शेळी,
बघा ही कशी गेली काकून.
बघू शकताय तुम्ही. आणि पाऊस चालूच आहे कंटिन्यू, अजून बारीक झिम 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 चालू आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, दिसलं.
पाऊस चालूच आहे
आणि आमच्या शेळ्यांची हालत अशी भिजून बघा, असं शेळ्या वैतागून गेले आणि गेले ते.
बघा की. इथं बघा, ही आमच्या घराच्या समोर रेल्वे स्टेशन आहे.
हो का,
आणि इथं बघा कशी पांढरी गाडी उभारली, अजून पळाली नाही पण जाग्यावरच आहे बघा. बघा लय
लय दिवस झाले हिला आणून ठेवलंय इथं, बघू शकताय तुम्ही. नवीन गाडी आहे ही. आमच्या घरापासून पलीकडेच रेल्वे स्टेशन आहे, mohol रेल्वे स्टेशन, बघू शकताय तुम्ही. हे रेल्वे स्टेशनचीच बिल्डिंग आहे आणि हे आमचं जळण आहे, बुलेट ट्रेन.
बुलेट ट्रेन सारखीच दिसते ही गाडी. बघितली?
हो का? आता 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 इथं पावसात माकड आले बघा बघा. हो का हो का हो का हो उतरायला हो का उतरलो हो का हो का उतरलो हो का पुढे खाली हो का आमच्या पुढे जायला लागले आता बघा.
आमच्याकडे यायला लागले. पावसात भिजले ती, वैतागले.
पावसात भिजले पाकले.
बघू आम्ही त्याला काय तर खायला देतो, खाते का बघू. जाण रे भाकरान चपात्यान चाललंय ते.
ते दिल गेले काय दिसत नाही, इथंच गेले. कुठं आहे हो काका?
आयला ह्याच्या वर गेले रे आतमध्ये. बघू येते बाहेर येईल की.
हम्म.
आलं की बघू थांब. हिथनं आत गेले रे ती. तो बघायला पण गडपच झाले कुठं दिसत नाही. हो कुठं गेले काय दिसत नाही.
होय काका, मला तर वाटतंय त्या झाडावरच आहे हो का. झाड कशी आलेली ती.
होईल का त्या झाडापिडावर गेला असेल बघता हो जरा पुढे जाऊन बघू चल. आता हो हा इकडं आले हो, बैलगाडी बी आली हो.
माकड आले. हा तिथं
बैलगाडी बघा पावसात भिजत. हो इथं आले माकड. हनुमंतराया
नाही, पत्र्यावर आहे.
गेला आतमध्ये.
टाकी असं झेलतंय. दाखवायचं रंगोला.
आमचा श्लोक दादू खायला घेऊन आलाय, पण माकड लांब पळत आहे. बघा कसा पडालाय, पाणी पाणी झालंय उन्हाळ्यात मे मध्येच.